नमस्कार, मी वीणाच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत काळ्या वाटाण्याची आमटी किंवा काळ्या वाटाण्याचा सांबार. तर मी येथे पसरट भांडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे गोडे तेल घातलं आहे आणि ते गोडे तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी थोडी तडतडू दे आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आणि नंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आणि त्या छान अशा परतायच्या थोडा वेळ. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची, तुम्ही तोडूनही घालू शकता. आता त्याच्यामध्ये आपण हिंग घालूया. हिंग तुम्हाला आवडेल तसा, पण मी साधारण अर्धा ते चिमूटभर हिंग घालते दरवेळी. नंतर त्याच्यामध्ये कांदा घातला आहे, अर्धा कांदा बारीक चिरलेला कांदा आहे. ह्याच्यामध्ये थोडं वाटप जाणार आहे, त्यामुळे मी कांद्याचा इथे थोडंसं वापर केला आहे. आणि अर्धा छोटा टोमॅटो बारीक चिरलेला, मीठ. टोमॅटो कांदा मऊसूद होण्यासाठी फोडणीमध्ये मीठ घालायचं, म्हणजे कांदा मऊसूद लवकर होतो, पारदर्शक लवकर होतो. आता छान आपला टोमॅटो कांदा मऊसूद होईल. आणि मी इथे काळे वाटाणे आहेत ना ते कुकरला शिजवून घेतलेत, 5 शिट्या करून शिजवून घेतलेत आणि ते छान शिजले आहेत. ते थोडं आपण ना असं पेल्याने किंवा मॅशरने चांगलं असं प्रेस करून घेऊ, म्हणजे असं छान असं दाबून घेऊया, जेणेकरून त्यातले काही काळे वाटाणे आहेत ना ते त्यांची थोडीफार पेस्टप्रमाणे होईल. तुम्ही पाहू शकता मी थोडे ते हे केलेत, तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवलेच होते. छान असं ढवळून घेऊया. आजची रेसिपी आहे ना ती वेगळी अशी काही नाही आहे, पण माझ्यासारख्या बहुतेक सखी सकाळी जर इडली केल्या तर संध्याकाळी हमखास डोसे असतातच किंवा इडली चटणीच खातात. मग इडलीच्या ऐवजी इडलीच्या पिठाचे डोसेही होतात. तर काही जणी डोसे करतात आणि डोस्याबरोबर इतर भाजी करण्यापेक्षा काळ्या वाटाण्याची भाजी हा उत्तम ऑप्शन आहे आणि डोशाबरोबर खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये मी हळद, मसाला घातलेला होता, गरम मसाला, आणि नंतर ते थोडं परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी काळे वाटाणा घातलेला आहे.
त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे आणि छान असं सांबार टाईप एकदम एकदम पातळ पण नाही, पण थोडं असं डोशाबरोबर आपल्याला छान असं खाताना येईल एवढं इतपत पाणी घालायचं. आता हे छान असं उकळून देऊया. छान अशी भाजी उकळत आहे. आता थोडा वेळ झाकण ठेवूया, जेणेकरून आपली भाजी लवकर अशी भाजीला कड येईल, उकळ येईल. तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी छान अशी उकळली आहे आणि पहिलेच आपले काळे वाटाणे शिजलेले होतेच. आता आपल्या भाजीला कड आल्यानंतर ह्यामध्ये मी आपलं नेहमीचं वाटप म्हणजेच खोबरं, कांदा आणि त्याच्यामध्ये ना थोडेसे शिजलेले म्हणजे 2 चमचे काळे वाटाणे शिजलेले असतात ना ते घालायचे. मिक्सरला वाटप फिरवतो ना तेव्हा, म्हणजे आपलं जो हे असते ना भाजी असते ना ती थोडी घट्टसर होण्यास मदत होते आणि वाटप पण कमी लागतं. नक्की असं करून पहा तुम्ही. तुम्हाला इथे भाजीला जर आपल्या सांबारला जर कलर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये रेड चिली पावडर टाकलं तरीही भाजीला छान असा कलर येतो. आणि व्हिडिओ बघणारे जे कोण माझ्या मैत्रिणी असतील त्यांनी मला नक्की सांगा, तुम्ही पण असं करता का की सकाळी इडली केली की संध्याकाळी इडलीचं पीठ जर उरलं असेल तर त्याचे डोसे, आंबोळ्या किंवा आप्पे करता का, तेही नक्की सांगा. मी हे करतेच, कारण काय आमच्याकडे पीठ हा थोडं मी जास्त प्रमाणात केल्यामुळे उरतोच आणि मी नंतर संध्याकाळी त्याचे डोसे करतच असते. छान असं आपली भाजी, आपली काळ्या वाटाण्याची आमटी किंवा सांबार तयार झालेला आहे. आता आता आपण त्याच्यावरची डिश काढून घेऊया. पाहू शकता छान अशी त्याला उकळ आली आहे आणि छान असं रसपट, पातळ रसपट असं डोशाबरोबर खाण्यायोग्य रेसिपी, आपला पदार्थ, आपली काळ्या वाटाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते ती. आता मी इथे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सकाळचे जे इडलीचं बेटर जो उरला होता त्याचे मी डोसे घालत आहे.
छान असे छोटे छोटे डोसे केलेत आणि त्या डोशाबरोबर ही आपली काळ्या वाटाण्याची आमटी किंवा काळ्या वाटाण्याचा सांबार ठेवते. छान असे मऊसूद डोसे तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे ओल्या नारळाची चटणी आहे, फोडणीची चटणी आहे आणि एका साईडला भाजी, छान अशी भाजी, काळ्या वाटाण्याची आमटी किंवा काळ्या वाटाण्याचा सांबार. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.